Kailasgiri, Parvati agro services, Swaraj tractor dealer, Jalna. माझ्या शेतकरी बांधवांना मला काही गोष्टी आज सांगाव्याशा वाटतात की आता यावर्षी पाऊस पण चांगला आहे, पेरणीचा सीझन आहे, तर आपल्याला पेरणी करताना किंवा शेतीच्या आंतरमशागत करताना ट्रॅक्टरची गरज आता तयार झालेली आहे. त्याचं मेन कारण आहे की बैलांनी शेती करायला आता परवडत नाही आपल्याला, कारण बैलांचा पार्ट असा आहे की काम संपल्यानंतर पण खाद्य चालू राहतं आणि माणसांचा खूप प्रॉब्लेम आलेला आहे. त्यामुळे आता आपल्याला मशिनरीनी म्हणजे ट्रॅक्टरनी शेती करणं गरजेचे आहे. ट्रॅक्टरनी शेती करताना छोट्या ट्रॅक्टरची निवड करत असताना स्वराज 724 XM हा ट्रॅक्टर खरंच खूप चांगला ट्रॅक्टर आहे, कारण याला 2000 शेतकऱ्यांनी आपल्या जिल्ह्यात पसंती दिलेली आहे. मित्रांनो, 724 ऑर्चर्ड हा ट्रॅक्टर पेरणीसाठी स्पेशलिस्ट आहे. याला पेरणीचा राजा का म्हणतात, तर ते मी तुम्हाला बेसिक काही गोष्टी सांगायचा प्रयत्न करतो. ते असं आहे की छोट्या ट्रॅक्टरनी पेरणी करत असताना आपल्या मालाचा तुडवा होत नाही, बियाणं पूर्णपणे चांगल्या प्रकारे उगून येतं. तर 724 XM ऑर्चर्डनी पेरणी करत असताना मोठ्या ट्रॅक्टरपेक्षाही एखादा एकर जमीन शिल्लक निघते. सगळ्याच कंपन्या येऊन आपल्याला सांगतात तीन गोष्टी, की एक तर आपल्या ट्रॅक्टरला डिझेल कमी लागतं म्हणून सांगतात, मेंटेनन्स कमी आहे म्हणून सांगतात आणि आमची सर्व्हिस चांगली आहे. पण मित्रांनो, हे समजून घेण्यासाठी माझ्या शेतकरी बांधवांनी ट्रॅक्टर घेताना कुठलीही गडबड न करता, कारण 724 XM ऑर्चर्डचे आपल्या जिल्ह्यात 2000 समाधानी कस्टमर आहे. सगळेच लोक हे कन्व्हिन्स करणार आहे, पण ट्रॅक्टर खरेदी करताना माझ्या शेतकरी बांधवांनी जर जुन्या शेतकऱ्यांचा अनुभव जर घेतला तर 724 XM ऑर्चर्डला डिझेल पण कमी लागतं, मेंटेनन्स खूप कमी आहे आणि पार्वती ॲग्रोच्या सर्व्हिसबद्दल आता जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना खूप सांगायची गरज नाही, कारण ही एका शेतकऱ्याची डीलरशिप आहे, शेतकऱ्याचं सुखदुःख समजून घेणारी डीलरशिप आहे. 724 XM orchard बरोबर आपण ह्या वर्षी म्हणजे दरवर्षी जी स्कीम आणतो तशी ह्या वर्षी पण स्कीम आणलेली. रेग्युलरमध्ये आपण 724 XM orchard 5,81,000 रुपयापर्यंत विकतो. बाकी जो खर्च लागतो समजा तो वेगळा लागतो रेग्युलरमध्ये. पण ह्या वर्षी स्कीम इतकी स्पेशल घेऊन आलोय की आपल्याला 5,91,000 रुपयात म्हणजे 10,000 रुपये एक्स्ट्रा देऊन तणनाशक फवारणी यंत्र आणि रोहित कंपनीचं पेरणी यंत्र, 5 फणी पेरणी यंत्र अगदी मोफत आपण याच्याबरोबर देतोय. मित्रांनो, रोहित कंपनीचं पेरणी यंत्र जे आहे ते टोकन पद्धतीचं पेरणी यंत्र आहे आणि फवारणी यंत्र जे आहे तणनाशक फवारणी यंत्र, याचा फायदा काय होतो की सारख्या प्रमाणात आपल्या तण जमिनीवर फवारणी होते, माणसांनी केल्यानंतर कुठेतरी सुटते, तर तो एक पार्ट खूप चांगला होतो फवारणी यंत्रामुळे.
तर आता चार गोष्टी आपण ट्रॅक्टर खरेदी केल्यानंतर एका बरोबरच होतात. त्या अशा की पहिलं तर तणनाशक फवारणी झाली, दुसरं खत आणि बियाणं, म्हणजे ह्या दोन गोष्टी बरोबरच टाकल्या जातात. आणि तिसरं आपल्याला बियाणं आणि खत टाकल्यानंतर जमीन झाकणं पडती, त्याला रासनी करणं पडते. तर ते रासनीचं पण म्हणजे चारही कामं ॲट ए टाइम एकदाच होतील. आणि याला जे डिझेल लागतं मित्रांनो, जे शेतकरी बांधव सांगतात तर 1 ते 1.25 लिटर डिझेल लागतं एकरी. तर तो एक सगळ्यात मोठा प्लस पॉइंट आहे. अगदी 125 रुपयात आपला 1 एकर जमीन पेरून निघते. बाकी हा ट्रॅक्टर मळणी यंत्रासाठी पण उत्कृष्ट आहे, रनिंग ट्रान्सपोर्टेशनसाठी पण, म्हणजे अगदी 40-50 क्विंटल जर माल असला तुमचा तर 12 ते 14 किलोमीटर रनिंगला ट्रॅक्टर चालतो. तर असे सगळे खूप फायदे आहे. माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना मला विनंती आहे की ह्या स्कीमचा सगळ्यांनी जास्तीत जास्त फायदा घ्यावा. ट्रॅक्टर खरेदी करताना सुज्ञ राहून समजून सगळ्या गोष्टी समजून घेऊन ट्रॅक्टर खरेदी करावी, कारण आणखीन आपल्याकडं 8-10 दिवस पेरणीसाठी आहे. नमस्कार.